सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
इंदोरच्या राजा रघुवंशीच्या हत्येनं देशभरात खळबळ उडाली आहे. लग्नाच्या काही दिवसानंतर प्रियकराच्या मदतीनं पत्नी सोनम रघुवंशीनं राजाला संपवलं. ही घटना ताजी असतानाच सांगलीच्या कुपवाड इथंही अशीच एक घटना घडली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. अनिल तानाजी लोखंडे, वय वर्ष पन्नास असं मृत पतीचं नाव आहे. कुपवाड शहरातल्या एकता नगर या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी कुपवाड एम I D C पोलिसांनी पत्नी राधिका इंगळे हिला अटक केली आहे. पंधरा दिवसांपूर्वीच राधिकाचं अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झालं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये काही कारणावरून भांडण झालं होतं. याच भांडणाचा राग राधिकाच्या मनात होता. यातूनच राधिकानं वटपौर्णिमेच्या रात्री झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालत हत्या केली आहे. अनिल लोखंडे यांची पहिली पत्नी मयत झाल्यानं सतरा मे रोजी अनिल लोखंडे यांचे राधिकाशी लग्न झाले होते. पतीच्या हत्येप्रकरणी राधिका इंगळे हिला कुपवाड एम I D C पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.